राज्यात बऱ्याच ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळत आहे आणि ही थंडीची लाट अजून किती दिवस राहणार सविस्तर अंदाज पाहूयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. आज 11 डिसेंबर आहे आणि आज सकाळचं सर्वात कमी तापमान जेऊर करमाळा येथे 5.5 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. त्यानंतर अहिल्यानगर 6.6 अंश सेल्सिअस, त्यानंतर इकडे मोहोळ 6.8 अंश सेल्सिअस, त्यानंतर पुणे शिवाजीनगर 7.9 अंश सेल्सिअस. जसं आपण सांगितलं होतं की गेल्या आठवड्यात जो साप्ताहिक अंदाज दिला आपण गेल्या काही दिवसापूर्वी, त्यात सांगितलं की राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमान एक खूप कमी जाणार आहे. गेल्या 4-5 वर्षांमध्ये अशा प्रकारची थंडी पाहायला मिळालेली नाही. खास करून पुणे शहराच्या आसपास एवढं तापमान खाली हे साधारणतः 5-6 वर्षांपूर्वी तापमान जायचं 8 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा खाली, तर आता पुणे शहरात खास करून शिवाजीनगरच्या भागामध्ये हे तापमान खाली घसरलेलं पाहायला मिळतंय. त्यानंतर पुण्यात चिंचवड 14.1, लोहगाव विमानतळ 12.7, लवळे 16.2, महाबळेश्वर 11.1, सातारा 10 अंश सेल्सिअस, नाशिक 8.2, मालेगाव 8.8, नंदुरबार 12.4, जळगाव 7, छत्रपती संभाजीनगर 10.8, धाराशिव 10.2, परभणी 10.4, नांदेड 8.8, उदगीर 11.2, त्यानंतर बुलढाणा 12.2, त्यानंतर अकोला 10, वाशिम 11, अमरावती 10.2, यवतमाळ 10, वर्धा 9.9, नागपूर 8.1, त्यानंतर गोंदिया 8 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 12, गडचिरोली 10.2, चंद्रपूर 10.8 अंश सेल्सिअस, इकडे सांगली 12.3, कोल्हापूर 14.4 अंश सेल्सिअस, तर बेळगाव 12.4 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. पणजी 19, रत्नागिरी 17.2, हरणे 21.5, अलिबाग 19.8, कुलाबा 20.1 का 2 अंश सेल्सिअसच्या आसपास, त्यानंतर सांताक्रूज 15.6 अंश सेल्सिअस, पालघर 11.3, डहाणू 15.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी तीव्र थंडी पाहायला मिळत आहे. सरासरीच्या तुलनेत नकाशा जरी पाहिलं तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा खाली गेलेलं आहे आणि बऱ्याच भागांमध्ये थंडीची लाट ही सक्रिय आहे. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे येणारे थंड वारे हे राज्याकडे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राकडे पोहोचत आहेत. परिणामी वातावरण तर कोरडं आहे, एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळतोय. मात्र जशी रात्र होईल तशी स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यामुळे, वातावरणात बाष्प नसल्यामुळे जी काही ऊर्जा आहे शोषलेली पृथ्वीने ते वेगाने वातावरणात बाहेर निघून जात आहे आणि त्यामुळे कडाक्याची थंडी सुद्धा पाहायला मिळते. उद्या सुद्धा जर आपण स्थिती पाहिली तर पुणे, साताऱ्याचे काय ग्रामीण भाग असेल, सोलापूरचे ग्रामीण भाग, अहिल्यानगरचे ग्रामीण भाग तापमान 7 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर नाशिकचा भाग असेल, धुळे जळगावचे भाग आहेत, याही ठिकाणी तापमान ग्रामीण भागांमध्ये तापमान 6 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी पाहायला मिळेल. तर शहरी भागांमध्ये हेच तापमान 8 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. नंदुरबारकडे सुद्धा तापमान हे साधारणतः 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. छत्रपती संभाजीनगर, बीडचे उत्तरेकडील भाग असेल, परभणी हिंगोलीचे काय भाग आहेत याही ठिकाणी तापमान 8 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील ग्रामीण भागांमध्ये. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ याही ठिकाणी तापमान ग्रामीण भागांमध्ये 8 पेक्षा कमी राहील, तर शहरी भागांमध्ये 8 ते 10 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरकडे सुद्धा थोडीशी थंडी वाढेल. कोल्हापूर, बेळगाव, सांगली या पट्ट्यामध्ये सुद्धा तापमान आता साधारणतः 12 अंश सेल्सिअस, तर ग्रामीण भागांमध्ये हेच तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी केलेलं पाहायला मिळेल. धाराशिव, लातूर, सोलापूरचे इतर भाग असतील, ग्रामीण भागांमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी, तर शहरी भागांमध्ये तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीकडे सुद्धा तापमान जे आहे ते 10 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, तर ग्रामीण भागात 10 पेक्षा कमी. मुंबई, सांताक्रूजमध्ये तापमान 15 ते 17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. कोलाबात 20 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता राहील. नंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे किनारपट्टीचे भाग आहेत, या भागामध्ये तापमान हे साधारणतः 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी 10 ते 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता सध्या दिसत आहे. यानंतर जर आपण पाहिलं की थंडीच्या लाटेचे इशारे काय आहेत हवामान विभागाचे, आणि त्यानंतर आपला अंदाज पुढे सुद्धा पाहू, हवामान विभागाचा अंदाज सुद्धा पाहू आणि आपला सुद्धा अंदाज पाहू थंडीबाबत. तर हवामान विभागाने 11 तारखेचे इशारे म्हणजे उद्या सकाळी 8:30 पर्यंतसाठीचे इशारे आहेत. त्यामध्ये सांगितले की नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाटमाथा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट सक्रिय राहील असा अंदाज आहे. इतर जिल्ह्यांना थंडीच्या लाटेचे इशारे नाहीत. त्यानंतर परवा सकाळच्यासाठीचा जर इशारे पाहिले तर नाशिकचा घाटमाथा असेल, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, त्यानंतर नांदेड, वर्धा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येणार असा अंदाज आहे. आपला असा अंदाज आहे की ही थंडीची तीव्रता 16 तारखेपर्यंत राहील. तिथून नंतर दक्षिणेकडील भागातील थंडी थोडीशी कमी होण्याची शक्यता सध्या दिसत आहे. बाकी तिथून पुढचा सुद्धा अंदाज काय असेल तो आपण येत्या दिवसामध्ये कळवूच, पण 16 तारखेपर्यंत राज्यात कडाक्याची थंडी राहील. हवामान विभागाचे लांब पल्ल्याचे अंदाजात जर पाहिलं तर 12 ते 18 या तारखेमध्ये विदर्भात थंडीची लाट येण्याची शक्यता खूप दाट आहे, तर विदर्भात थंडीची लाट आहेच. त्यानंतर मराठवाड्याचे पूर्वेकडील भागामध्ये थंडीची लाट येण्याचा इशारा आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग आहेत आणि इकडे मराठवाड्याचे राहिलेले भाग याही ठिकाणी थंडीची लाट येण्याची थोडीफार शक्यता या आठवड्यात आहे. त्यानंतर या ठिकाणी कोल्हापूरच्या आसपासचा भाग आहे किंवा इकडे उत्तर कर्नाटकचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे.
कोकणासाठी त्यांनी इशारे दिले नाहीत की थंडीची लाट येईल का, की तापमान कसे राहील, तर तापमान सामान्यच्या आसपास राहील कोकणामध्ये असं हवामान विभागाच्या लांब पल्ल्याचा अंदाज दाखवतोय. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यात गेलो 19 तारखेपासून ते 25 डिसेंबरपर्यंत, तर दुसऱ्या आठवड्यात विदर्भाच्या पूर्वेकडील भागांपुरतीच थोडीशी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. तर तापमान नेहमीपेक्षा कमी राहील विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात नेहमीपेक्षा, म्हणजे जी थंडी असेल ती नेहमीपेक्षा कमी राहील. मात्र थंडीच्या लाटेचे इशारे सध्या तरी दुसऱ्या आठवड्यासाठी नाहीत, यामध्ये थोडेफार बदल सुद्धा होऊ शकतात. बाकी कोकणात तापमान नेहमीप्रमाणे सर्वसाधारणच्या आसपास राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.